KATHAPRAVAH Shivanand Maharaj Shastriji.
असे 6 अवगुण ज्या स्त्रीमध्ये असतात तिच्या हातामध्ये घराची सत्ता देऊ नये, दिली तर पतन होऊ शकतं. लोकवार्तारता, दुसऱ्यांच्याच बोलण्यामध्ये गावात काय चाललं याकडे जिचं लक्ष असेल तिच्या हातामध्ये सत्ता देऊ नये. बहुजल्पिका, फार बोलायची सवय आहे तिला, विनाकारण बडबड करत राहते, अशा स्त्रीच्या हातामध्ये संसाराचा बागडोर देऊ नये. कृपणा, जी कंजूस आहे, थोडंसुद्धा देऊ शकत नाही, दानधर्म करू शकत नाही, अशा स्त्रीच्या हातामध्येही आपला संसार देऊ नये. कलहप्रिया, सदा भांडण जिला आवडतंय, असे जे अवगुण वर्णन केले अशा स्त्रीच्या हातामध्ये संसार न देणं चांगलं आहे. आणि जर दिला तर पतन होईल आणि पुरुषालाही नावं ठेवले जातात. सुंदर सहज सुशील सयाणी, नाम उमा अंबिका भवानी. सुंदर सहज सुशील सयाणी, नाम उमा अंबिका भवानी. सुंदर सहज सुशील सयाणी, सुशील सयाणी, सुशील सयाणी. नारी घरामध्ये सुंदर आहे. या चौपाईमध्ये तुलसीदासाने पार्वतीचं किंवा सीतेचं वर्णन करत असताना म्हटलंय सहज सुंदर आहे. तशी प्रत्येक घरामधली नारी सहज सुंदर आहे, अतिशय सुंदर आहे. नारीमध्ये काही गुणही आहेत, काही अवगुणही आहेत. गुण पाहायला गेलं तर नारीच्या जीवनामध्ये विश्वास आहे, ती पतीच्या चरणी संपूर्ण विश्वास ठेवते. समर्पण आहे, त्याग आहे,
पुन्हा श्रद्धा आहे, विश्वासही आहे. परमार्थाला अनुकूल असणारे सगळे गुण या नारीमध्ये आहे. म्हणून नामदेव महाराज पण म्हणले ना, याहो याहो बाई आणो निघाले हरी ना, बोलले की नाही ते की तुम्ही या सगळेजण संत आपण शिलांगण खेळायला जाऊया. यामध्ये नारीच्या जीवनामध्ये संपूर्ण गुण हे परमार्थाला अनुकूल आहेत. त्यासाठी नारीची पूजा करणं हे अनेक शास्त्रकारांनी वर्णन केलं, पण काही गोष्टी नारीला वर्ज्य सांगितलेल्या आहेत. नारीच्या हातामध्ये आपला संपूर्ण संसार देऊ नये, अर्थात सत्ता देऊ नये असं वर्णन आहे. तर हे बोलणं प्रत्येकाला झेपेल असं काही सांगता येत नाही. याच्यामध्ये नारीला लहान दाखवण्याचा प्रयत्न नाही आहे, तिची उंचाई मोठी आहे. ज्या नारीचं दर्शन सूर्यनारायणसुद्धा घ्यायला दुर्लभ कठीण, त्याला भेटत नाही नारीचं दर्शन, असं नारीचं जीवन आहे. सूर्यम अपश्यती, सूर्यसुद्धा ज्या नारीचं दर्शन घ्यायला त्याला सुद्धा कठीण आहे, असं पूर्व राणी महाराणींचं दर्शन सांगितलेलं आहे. आता अवगुणांचा जर विचार केला म्हणून नारीच्या हातामध्ये सत्ता देऊ नये का देऊ नये असा प्रश्न समाजामध्ये येऊ शकतो. यावर अनेक स्त्रियांनाही वाईट वाटू शकतं, पण त्यामध्ये त्यांचाही फायदा आहे आणि पुरुषालाही सक्रिय ठेवण्यासाठी नारीचा सहभाग मिळेल. कारण नारीमध्ये श्रीमद भागवतामध्ये वर्णन केलं की कोणती नारी वाईट आहे आणि कोणती नारी चांगली आहे. सद्गुण संपन्न नारी असेल अहिल्या देवी होळकरांसारखी, तर तिच्या हातामध्ये घराची सत्ता तर काय, राज्याची सत्ताही दिली तरी चालेल. आज भारत देशामध्येही वर्तमान पंतप्रधान स्त्री आहे, आदरणीय महोदया राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू.
वंदनीय आहे, पूजनीय आहे. असे अनेक स्त्रिया आहेत की ज्यांनी घरही चालवलं आणि राज्यही चालवलं. जिजाऊ आईसाहेब आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई आहे, यांनी संपूर्ण राज्यासाठी आपला मुलगा समर्पित केला. कधी कधी तलवार घेऊन बाहेर आल्या होत्या. आग्र्यामध्ये जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज होते बंदिस्त, तेव्हा बोलल्या, ए मावळ्यांनो, तुम्हाला नाही जाता येत का? तर मी जाते. घोडा ना इकडं, कंबर बांधली आणि तलवार हातामध्ये घेऊन देवीचं रूप धारण केलं. अशाही वंदनीय पूजनीय स्त्रिया आहेत. पण काही अवगुणांचं वर्णन जर पाहिलं तर अवगुणांना पाहून स्त्रियांच्या हातामध्ये सत्ता देणं हे जरा घातक आहे. आपण मागं आणखी जर गेलो तर पंतप्रधान इंदिराजी गांधी झाल्या, अशा असेल तर वंदनीय पूजनीय आहे. कौशल्यासारख्या स्त्रिया असतील तर आणखीही चांगलं आहे. पण अशा स्त्रियांचा त्याग सांगितला ज्यांच्यामध्ये अवगुण आहे. जसे भागवतामध्ये धुंदुली एक स्त्री आहे आणि रावणही एकदा बोलला मंदोदरीला की तुझं हे तुमच्यामध्ये असे अवगुण असतात. आणि इथे 6 अवगुण वर्णन केले भागवतजीमध्ये की लोकवार्तारता, स्ववाक्यस्थापिका, लोकवार्तारता, कृपणा, कलहप्रिया आणि परत बहुजल्पिका, असे 6 अवगुण ज्या स्त्रीमध्ये असतात तिच्या हातामध्ये घराची सत्ता देऊ नये, दिली तर पतन होऊ शकतं. लोकवार्तारता, दुसऱ्यांच्याच बोलण्यामध्ये गावात काय चाललं याकडे जिचं लक्ष असेल तिच्या हातामध्ये सत्ता देऊ नये. बहुजल्पिका, फार बोलायची सवय आहे तिला, विनाकारण बडबड करत राहते, अशा स्त्रीच्या हातामध्ये संसाराचा बागडोर देऊ नये. कृपणा, जी कंजूस आहे, थोडंसुद्धा देऊ शकत नाही, दानधर्म करू शकत नाही, अशा स्त्रीच्या हातामध्येही आपला संसार देऊ नये. कलहप्रिया, सदा भांडण जिला आवडतंय, असे जे अवगुण वर्णन केले अशा स्त्रीच्या हातामध्ये संसार न देणं चांगलं आहे. आणि जर दिला तर पतन होईल. आणि पुरुषालाही नावं ठेवले जातात. त्यांचं कर्तव्य आहे पुरुषांचं की बाहेर जाणं, बाहेरचं सगळं बघणं, आणणं, करणं, सगळा व्यवहार म्हणून. आणि तिच्यामध्ये पुन्हा काही संकट आले तर ती थोडी डगमगते, तिच्यामध्ये जरा सामर्थ्य कमी राहतं. जी सहसा साहस करते. रावण म्हणला ना, साहस अनृत चपलता माया, भय अविवेक अशौच अदाया. साहस अनृत चपलता माया, भय अविवेक अशौच अदाया. सहसा निर्णय घेते ती, तिला आवरत नाही, धीर धरत नाही ती. अशी जर नारी असेल तर जमणार नाही ना. काही कठोर निर्णय घ्यायची वेळ आली तर साहस, एकदम साहस धरून उडी मारता येत नाही, विचार करावा लागतो. पण ती लगेच साहस करते आणि काहीची काही काम करून टाकते. म्हणून आणि पुन्हा अनृत आहे, खोटं बोलते आहे जी, जिच्यामध्ये खरं काही नाही, ती चंचल हा गुण आहे त्याच्यामुळे. आणि माया, माया आहे तिच्या अंगामध्ये, माया ही भ्रम दाखवणारी आहे, भय आहे तिच्यामध्ये, ज्या स्त्रीमध्ये अविवेक आहे, विचाराची भूमिका नाही आहे, अशौच आहे, पवित्र नाही आहे, पुन्हा अदाया आहे, अर्थात दया करत नाही. अशा नारीच्या हातामध्ये संसार देऊ नये. याच्या उलट जर असेल, गंभीर धीर विचार करणारी, खोटं बोलत नाही, चपल नाही, स्थिर आहे, जिच्यामध्ये माया नाही, ज्ञान आहे, संपूर्ण ज्ञान आहे, तिला माहीत आहे की संसार कसा असतो आणि कसा करायचा असतो, केव्हा माणूस धन्य होतो, केव्हा आपला गृहस्थाश्रम चांगला होईल. सानंदं सदनं सुतास्य सुदीयः कांता मृदुभासिनी.
सन्मित्रं स्वधनं सुयोषितीरति आज्ञापरा सेवकाः. आतिथ्यं शिवपूजनं प्रतिदिनं मिष्टान्नपानं गृहे. साधो संग सततम् उपासते सततं धन्यो गृहस्थ आश्रमः. सानंदम, जी नारी आपल्या घराला आनंद पूर्ण करते, सजवते सगळं, उत्सव साजरे करते, जो कोणी सण येईल त्या सणावाराला अगदी आनंदाने सकाळी लवकर उठून पूजापाठ करून तुळशीचं दर्शन, देवाचं दर्शन करते, सगळ्यांसाठी खाणं पिणं बनवते, अशी सानंदम आहे, उत्साह आहे तिच्या जीवनामध्ये, सदा उत्साह येत आहे. सानंदम सदनम सुताहा, मुलं तिचे जे चांगले आहेत तिने घडवलेत बुद्धिवान. सुताहा सुधियः, सुधियः म्हणजे बुद्धिवान मुलं घडवण्यासाठी. एक स्त्री झाली आपल्या पुराणामध्ये, कथा इतिहासामध्ये, मदालसा. ती म्हणते ना, हे बाळा पाळण्यामध्ये कशाला झोपलास, उठ जा तीर्थयात्रा कर. तिने चांगला सुंदर उपदेश दिला. असं जर असेल ना माता, उपदेश बघा तिचा काय. उठी पुत्रा जाई बाळा तीर्थे रे हिंड, साधू आणि संत तेथे असती रे उदंड. तया माझी आत्मज्ञानी जो कान बोले वितंड, तो तू गुरु करी तो तुझ बुजविल प्रचंड. चेई तू तानुलिया जाई श्री गुरु शरण. हे तानुलिया, उठ बाळा, तीर्थयात्रेला जा. आणि त्या तीर्थयात्रेमध्ये साधू आणि संत असतात, त्यांच्यापाशी दूता, ते भरपूर ज्ञानी लोक असतात. त्या ज्ञानी लोकांमध्ये जे आत्मज्ञान प्राप्त केलेले असतील त्यांना तू शरण जा, त्यांना तू गुरु कर आणि मंत्र घेऊन मार्गदर्शन घेऊन ये, तुझं आत्मकल्याण होईल. अशी जर स्त्री असेल तर तिचं मानावं. एवढंच काय, विषापासून अमृत निघालं तर ग्रहण करावं. छोट्याशा मुलापासून काही वाक्य चांगले मिळाले ते ग्रहण करावे. तसं स्त्रीपासून जर रत्न मिळत असतील काही तर तेही प्राप्त करावे, असं सुभाषितकार सांगतात ना.
तसं असेल तो वंदनीय आहे, पूजनीय आहे. आणि अवगुण जर असतील तर तिचा त्याग सांगितलेला आहे. म्हणून जिला माहीत आहे आपलं भवन कसलं, आपले पुत्र कसे चांगले होतील, आपलं घर कसं चांगलं होईल, असं जर असेल तर ती वंदनीय आहे. आणि म्हटलंय तिच्यामध्ये गुण पाहिजे कोणता? कांता मृदुभाषिनी, गोड बोलणारी पाहिजे. नारीची वाणी जर गोड असेल तर सगळ्या कुटुंबाला ती प्रसन्न ठेवते. कटू कधी बोलायचंच नाही. जगद्गुरु तुकाराम महाराज आपल्या आवलीला समजून सांगतात, अरे देवी तू असं का बोलतेस बरं, असं बोलायचं नाही, असं मोठ्याने बोलतेस तू, कर्कश बोलते, दारावर आलेले वारकरी माघारी निघून जातात, तसं नाही बोलायचं. कोवळ्या उत्तरे काय वेचे, देवासाठी झाले ब्रह्मांड सोयरे, कोवळ्या उत्तरे काय वेचे. देवाची आपण झालो असल्यामुळे आपल्याला लोक मानतात, लोक आपल्या घरी येतात. आपल्या दारावर लोक जर सारखे येत असतील, पाहुणे येत असतील, कोणी संत मंडळी अतिथी आपल्या घरला जर सारखे येत असतील तर समजायचं आपण माणसं म्हणून चांगले आहोत. आपल्या घरला आलेला माणूस पुन्हा जर येतच नसेल, बोलवल्यावर सुद्धा आग्रह करून सुद्धा वर्ष दोन वर्ष येतच नाही, तर समजायचं आपलं घर तेवढं चांगलं नाही, आपला घरच्या माणसाचं पत्नीचं वागणं चांगलं नाही आहे. आपल्या घरी पुन्हा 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 पाहुणे रावळे येत असतील तर समजायचं आपलं वागणं चांगलं आहे. अरे तू का असं बोलतेस? तुकाराम महाराज सांगतात तसं नको बोलू, आपण देवाचे आहोत म्हणून आपल्या घरला लोक येतात, देवासाठी येतात ना, आपल्यासाठी नाही ते येत. कोवळं बोलायचं. स्त्रीची वाणी कोमल पाहिजे, कठोर वाणी असेल तर नाही जमत, आनंद तिथे राहत नाही. सन्मित्र पाहिजे, सुधन पाहिजे, नितेने कमावलेलं धन पाहिजे. योषिता रतीही, आपल्या पतीवर प्रेम करणारी पाहिजे. आतिथ्यम, येणाऱ्याचा सन्मान करणारा, प्रतिदिन शिवपूजन करणारा पाहिजे. असं असेल तर गृहस्थाश्रम धन्य होतो. अशी नारी जर असेल तर तिच्या हातामध्ये सत्ता देणं चांगलं आहे. पण या व्यतिरिक्त जर नारी असेल, जे अवगुण वर्णन केले, तशी जर असेल तर सत्ता देऊ नये, त्याच्यामध्येच भलं आहे. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. जय राम श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.